2026साठी फक्त आता 2 महिने राहिलेले आहेत आणि त्या 2 महिन्यानंतर राहू आणि केतू यांची युती होणार आहे व याचा परिणाम सर्वच राशींवरती होणार आहे. पण त्यापैकी या 4 राशींवरती त्यांचा शुभ परिणाम होणार आहे आणि तो कसा होणार आहे, कुठल्या प्रकारे होणार आहे, तर आपण सर्व व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. 2026 सुरू होण्यास आता 2 महिने शिल्लक आहेत. येत्या वर्षात अनेक महत्त्वाचे ग्रह संक्रमण होतील. राहू केतूमध्ये गोचर करेल आणि अनुक्रमे मकर आणि सिंह राशीत प्रवेश करेल. गुरु तेथे गोचर करेल आणि सिंह राशीत प्रवेश करेल. शनी अनेक वेळा आपला मार्ग बदलेल. दुसरीकडे 2026 मध्ये शनी राशी बदलणार नाही, परंतु तो अनेक वेळा आपला मार्ग बदलेल. पुढच्या वर्षी शनी नक्षत्र गोचर अस्त आणि उदय तसेच वक्री आणि गोचर करेल. हे सर्व बदल लोकांच्या जीवनावर परिणाम करतील. 2026साठी या राशी भाग्यवान आहेत. या सर्व राशींच्या संक्रमणाचा परिणाम सर्व राशींवर होईल, परंतु 2026 हे वर्ष बहुतेक 4 राशींसाठी शुभ राहील. असे म्हणता येईल की 2026 हे वर्ष सर्वात शुभ राशी असतील. त्या राशी खालीलप्रमाणे. पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष अनेक उत्तम कामगिरीने भरलेले असेल. तुम्हाला इच्छित स्थान आणि पैसा मिळेल. खाजगी जीवनात आनंद येईल. अविवाहित लोक लग्न करतील. विवाहाचे योग जुळतील. विवाहातील लोकांचे नाते मजबूत होतील. आर्थिक समृद्धी होईल, म्हणजे तुमच्या पैसा पाण्यात वाढ होणार आहे. तुमच्या घरात लक्ष्मी येणार आहे. तर दुसरी रास आहे सिंह रास. 2026मध्ये सिंह राशीच्या लोकांवरती धैर्याची छाया असेल, परंतु इतर ग्रह सकारात्मक परिणाम देऊ शकतात. त्याचप्रमाणे करिअरमध्ये प्रगती होईल, आर्थिक लाभ होतील, मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल, म्हणजेच मुलांकडून कुठली तुम्हाला खुशखबर मिळेल. तुम्ही लांब प्रवासात जाऊ शकता. तुम्हाला प्रवासाचे अनेक मार्ग उपलब्ध होऊ शकतात. तुमची त्यामुळे प्रगतीही होऊ शकते. बाहेरगावी तुम्हाला जाण्याचे योग लाभू शकतात. तिसरी रास आहे तूळ रास. 2026 हे वर्ष तूळ राशीच्या लोकांना करिअरमध्ये प्रगती देईल. व्यवहारात नफा होईल, म्हणजे तुम्ही कुठलेही देवाणघेवाण करताल त्यामध्ये तुम्हाला नफा होणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या मोठ्या ऑर्डर मिळू शकतात. जे व्यवसाय, ज्यांचा काही व्यवसाय आहे त्यांना मोठं ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. अविवाहितांचे नाते दृढ होऊ शकेल. अविवाहितांचे लग्न होऊ शकते. विवाहितांचे नाते चांगले होणार आहे. लांब पल्ल्याचा प्रवास ते करू शकतात, म्हणजेच लग्न झाले तर तुमचा प्रवास चांगला होणार आहे. तुमचा जीवनसाथी चांगला असणार आहे. चौथी रास आहे धनुरास. 2026मध्ये धनुराशीच्या लोकांवरती ग्रह दयाळू राहील.
संपत्ती वाढेल, तुम्ही नवीन घर घेताल, जमीन किंवा गाडी खरेदी करू शकता. नोकरी शोधणाऱ्यांना नोकरी मिळेल. नोकरीमध्ये असणाऱ्यांना त्यांची उन्नती होणार आहे, म्हणजे त्यांची पोस्ट वाढेल, घरात आनंद राहील, व्यवसाय चांगला होणार आहे, तुमचा आदर, तुमचा मान सन्मान वाढेल. तर अशा प्रकारे 2026 मध्ये या राशींसाठी.